डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. चैतन्य कानिफनाथ महाराज मंदिराचा एकवीसवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडला. आत्मारामगिरी बाबा यांच्या कृपाआशीर्वादानं आणि परमपूज्य सुदाम कान्हा गोरखे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली चैतन्य कानिफनाथ महाराज मंदिराच्या एकवीसव्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमप्रसंगी कुंभळे या ठिकाणी भाविकांनी मोठी गर्दी केली. पाच दिवस हरिणाम सप्ताह ठेवला गेला. मंदिराला तेवीस वर्षे पूर्ण झाली आहेत. आजपर्यंत अठरा हरिणाम सप्ताह या ठिकाणी झालेत. यावर्षी सप्ताहामध्ये राज्यातील नामवंत कीर्तनकार, वादक, गायक यांनी सहभाग घेतला. हरिभक्तपरायण माऊली महाराज पठाडे यांच्या कीर्तनानं कार्यक्रमाची सांगता झाली.
परंतु गुरुजींनी आपलं ज्ञान, त्यांची साधना आणि कानिफनाथ महाराजांचा त्यांना झालेला साक्षात्कार हे जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, लोकांचं कल्याण व्हावं, लोकांना दुःखातून सुख प्राप्त व्हावं आणि जीवनातल्या अडी अडचणी दूर व्हाव्या यासाठी त्यांच्या ज्ञानाचा उपयोग केला. म्हणून तर आपल्या अंतकरणात त्यांचं स्थान आहे. विडवलं हो, इकडं सगळ्या क्वालिटीची होय अविनाश महाराज. फक्त वारकरीच नाही, हा पडता जड बाहेर अशी आठवते, जड पडलं की चला कोंबडीला, हा कोड सुटाने गेलं की मग गुरुजींकडे यायचं. समाज कोणालाही म्हणत नाही, पण गुरुजींचा तेवढा अभ्यास, तेवढं ज्ञान, तेवढी साधना, तेवढी तपश्चर्या आणि साक्षात कानिफनाथ महाराजांना त्यांना मिळालेला आशीर्वाद. म्हणून त्यांचा अमृत महोत्सव सुद्धा झाला. मागले एक वर्ष झालं, हा एक दोन वर्ष झाले मला. पवार साहेब सुद्धा त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याला उपस्थित होते. महाराष्ट्रानं तो सोहळा केला, न होतो न भविष्यात असा. आणि एवढं महाराष्ट्रात त्यांना अंतकरणात स्थान देतोय मायबाप. आणि कसं असतं, काय काय माणसाकडे ज्ञान असतं पण ती माणसं नम्र नसतात. गुरुजींचं अंतकरण इतकं आहे सारखं कोमल आहे मागा, लहान बाळापासून तर ज्येष्ठापर्यंत तेवढ्याच प्रेमाने त्यांचं बोलणं आहे. आणि म्हणून विशेष करून आपल्या अंतकरणात त्यांचं घर आहे मायबाप. हा हे सगळ्यात विशेष आहे मायबाप. आणि म्हणून आज हिता आपण आलो, विशेष हा लाभ संत संगी. कानिफनाथ महाराज हे संत म्हणजे भक्ताच्याच यादीत आहेत, देवाच्या पार्टीतले नाही, ते भक्ताच्या पार्टीतले. गुरुजींचे चिरंजीव आमचे लाडके काका, एकदा काकांसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. कारण गुरुजींपर्यंत सगळे माणसं डायरेक्ट बोलू शकत नाही, पण जसं इथं तुकोबाराय मध्यस्थ आहेत देवाकडे जाण्यासाठी, तसे आमचे काका आहेत आणि सगळ्या ज्येष्ठांपासून ते तरुण कीर्तनकारांपर्यंत सगळ्यांचं ते लाडकं व्यक्तिमत्व म्हणून काकांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. या निमित्तानं गुरुजींचा अमृत महोत्सव तर मागं झालेलाच आहे, पण माझी कानिफनाथ महाराजांकडे प्रार्थना, अमृत महोत्सव तर झालाच, पण एवढी समाजसेवेची जाण असणाऱ्या व्यक्तिमत्वाची शताब्दी सुद्धा आमच्याच हाताने पूर्ण व्हावी. एक ज्ञानोबाराया तुकोबारायांच्या चरणी प्रार्थना, गुरुजींना भगवंतांना उदंड असं आयुष्य द्यावं आणि त्यांच्या असणाऱ्या कृपेचा सगळ्यांना ओलावा मिळावा अशी या ठिकाणी प्रार्थना करतो.
आज चैतन्य कानिफनाथ महाराज मंदिराच्या एकवीसव्या वर्धापन दिनाची सांगता झाली. पाच दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह त्या निमित्ताने आयोजित केला होता. मंदिराला तेवीस वर्षे पूर्ण झाले. आज त्या निमित्ताने अठरावा असा हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम असतो. त्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये महाराष्ट्रातील विविध नामवंत कीर्तनकार, गायक मंडळी असा अखंड हा नामयज्ञ सोहळा चालू असतो. त्याचप्रमाणे यावर्षी बारा तारखेला सुरू झाला होता सप्ताह, तो सो आज सोळा तारखेला तो समाप्त झाला. आज हरिभक्त पारायण माऊली महाराज पठाडे यांच्या सुश्राव्य अशा कीर्तनाने त्याची सांगता झाली. या ठिकाणी नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण सोहळा आयोजित केला होता. त्यामध्ये एकशे एक लोक हे पारायणाला बसले होते. चैतन्य कानिफनाथ महाराज ट्रस्ट आयोजित त्यांच्या सहकार्याने, समस्त गावकरी मंडळाच्या सहकार्याने, त्याचप्रमाणे ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी बाबा यांच्या कृपाआशीर्वादाने आणि आमचे आराध्य परमपूज्य आदरणीय श्री सद्गुरू सुदाम गोरखे गुरुजी यांच्या कुशल अशा मार्गदर्शनाखाली आम्ही हा सप्ताहाचं आयोजन केलं होतं. त्या सप्ताहाचं भाविकांनी व पंचक्रोशीतील सर्व मंडळींनी आस्वाद घेतला.
या कार्यक्रमासाठी समस्त कुंभळी ग्रामस्थ आणि पंचक्रोशीतील भाविकांची मोठ्या संख्येनं हजेरी होती. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.